असे मस्त आपले गाजराचे घारगे तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे थंड करून 7 ते 8 दिवससुद्धा स्टोअर करू शकता. सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या वेळेत खायलासुद्धा खूप छान लागतात किंवा प्रवासालासुद्धा तुम्ही हे नेऊ शकता. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत गाजराचे घारगे. तर त्यासाठी इथं मीडियम साईजचे 2 गाजर मी खिसून घेतलेले आहेत. हिवाळ्याचे दिवस आहेत, तर हिवाळ्यामध्ये खूप सारे फ्रेश आणि चवीलासुद्धा छान असं गाजर भेटतात. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. हे घारगे खूप चवीला छान लागतात. 7 ते 8 दिवस तुम्ही स्टोअर करून खाऊ शकता. प्रवासात नेण्यासाठी किंवा रिकाम्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात हे घारगे. चला तर आता आपण घारगे बनवायला घेऊया. आता सुरुवातीला आपल्याला हे तुपामध्ये गाजर परतून घ्यायचं आहे. एक पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर हे खिसून घेतलेलं गाजर तुपामध्ये घालायचं आपल्याला. आता हे मीडियम गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिट हे गाजर परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. असं थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला गाजराचा किस परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. एकसारखं याला हलवत राहायचं आहे आपल्याला. तूप घातल्यानंतर आपण 4 ते 5 मिनिट हे गाजर परतून घेतलेलं आहे. असं सॉफ्ट झालेलं आहे. याची क्वांटिटीसुद्धा बरीच कमी झाली आहे गाजराची. परतून घेतल्यानंतर आपली गाजराची क्वांटिटी कमी झालेली आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला 2 चमचे मिल्क पावडर घालायचे आहे. तुम्ही या ठिकाणी दुधावरची मलाईसुद्धा घालू शकता. आता हे सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे मिल्क पावडर घातल्यानंतर. मिल्क पावडर घातल्यानंतर मी 1 ते 1.5 मिनिट हे गाजराचा किस परतून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यावर झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिट हे गाजराचा किस शिजवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. दूध आणि मिल्क पावडर घातल्यानंतर मी 2 ते 3 मिनिट हे गाजराचा किस परतून घेतलेला आहे. असा मस्त सॉफ्ट झालेला आहे आपला गाजराचा किस. असं थोडंसं तूपसुद्धा याला सुटलेलं आहे. तर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक करून घेतलेला गूळ. मी 1 वाटी खिसलेला गाजर घेतला होता, तर 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण हे गाजराचे घारगे थोडेसे गोडच राहतात, त्यामुळं मी 1 वाटी गाजराच्या किसला 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला पूर्ण गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे. गूळ आपला पूर्ण विरघळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे मिश्रण खाली घेऊन पूर्णपणे थंड करायचं आहे. गाजराचं आणि गुळाचं मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. मी दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेतलेलं होतं, थंड झालेलं आहे. तर आता यामध्ये घालायचे आपल्याला वेलची पूड, थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणताही गोड पदार्थ करताना आपण थोडंसं मीठ घातलं का त्याची चव खूप छान लागते. त्यानंतर मी सुकं खोबरं घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे खिसून. त्यानंतर मी तांदळाचं 1 चमचा पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता मी इथं 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला जेवढं बसेल तेवढंच पीठ घालायचं आहे. आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही. खालच्या मिश्रणामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं आपल्याला हे पीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला आणखीन पीठ लागणार आहे, तर आणखीन आपण यामधलं अर्ध घालूया. तर थोडंसं पीठ राहिलेलं आहे, तर आता आपण अगोदर मळून घेऊया पीठ. लागलं तर आपल्याला राहिलेलं पीठ घालायचं आहे. पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही, ह्या मिश्रणामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे मी घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे पीठ. असं मस्त झालेलं आहे. यामध्ये मी थोडंसुद्धा पाणी घातलेलं नाही, त्या मिश्रणामध्येच आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर मी पूर्ण 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये बारीक रवासुद्धा 1 ते 2 चमचे घालू शकता. मी रव्याच्या जागी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, तुम्ही रवासुद्धा वापरू शकता यामध्ये. असं मस्त झालेलं आहे आपलं. आता यावरून थोडंसं आपण तेल लावून ह्याला थोडंसं मळून घेऊया. असं मस्त घट्टसर गोळा झालेला आहे. तर आता आपल्याला लगेचच याचे घारगे बनवायला घ्यायचे आहेत. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला लिंबा एवढे याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याचा असा गोळ गोळा बनवायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे एक मी गोळा घेतलेला आहे. तर आता आपल्याला थोडंसं तेल लावलेलं आहे मी याला. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं जाडच लाटायचं आहे चपातीपेक्षा अशा प्रकारे. आता आपल्याला एका वाटीच्या साहाय्यानं कापून घ्यायचं आहे, म्हणजे याला व्यवस्थित गोल आकार येतो. अशा प्रकारे आपल्याला पुऱ्या किंवा घारगे बनवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे मी घारगे लाटलेले आहेत किंवा पुऱ्या लाटलेल्या आहेत. मी वरतून थोडीशी खसखस लावलेली आहे, तुम्हाला दाखवायचं विसरून गेले खसखस लावलेली. तर आता तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, तर ह्या तळून घ्यायचे आहेत आपल्याला. सुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल आपल्याला हाय फ्लेमवर सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पुऱ्या घालायच्या आहेत. एकदा तेल गरम झालं की आपल्याला गॅस कमी करायचा आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. चवीला खूप छान लागतात ह्या पुऱ्या किंवा घारगे.
मस्त झालेले आहेत. तर आता आपण खाली काढून घेऊया एका ताटामध्ये. बाकीच्यासुद्धा राहिलेल्या आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायच्या आहेत. अशा मस्त झालेल्या आहेत. आपण गूळ थोडासा जास्त घातल्यामुळे हे फुगत नाहीत. आता हे काढून घेऊया एका डिशमध्ये. राहिलेल्यासुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. आपले गरमागरम गाजराचे घारगे तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात. तुम्ही हे थंड करून 7 ते 8 दिवससुद्धा तुम्ही खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या वेळेस लहान भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता किंवा प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.